दक्षिणमध्ये युतीची तुम्ही घोषणा केली, का कसे लढत असणार आहे, कशा जागा वाटप?
नांदेड दक्षिणमध्ये शिवसेना सोळा जागा, राष्ट्रवादी सतरा जागा लढवते. गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून चव्हाण परिवाराची सत्ता नांदेड शहरातली नगरपालिकेपासून तर महानगरपालिकेपर्यंत राहिलेली आहे. आणि आपण बघता की शहरामध्ये वाहतुकीचा प्रचंड प्रश्न आहे. एक वेळेस मी सभापती असताना नांदेड शहराला दोन वेळा पाणी पुरवठा व्हायचा. आज तीन तीन चार चार दिवस उन्हाळ्यामध्ये पाणी येत नाही. स्वच्छ स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. ओमसेठ पोकर्णा महापौर असताना जे काही वृक्ष लावलेले होते हे सर्व वृक्ष I T I ते छत्रपती चौकापर्यंतचे हे वृक्ष तोडले जात आहेत, कुणीच याच्याबद्दल बोलत नाहीये. तेव्हा अशोकराव चव्हाण मुक्त नांदेड नवीन कार्यकर्त्यांच्या नवीन विचारांच्या लोकांकडे हे शहर दिलं पाहिजे, त्याशिवाय हा या शहरामध्ये बदल घडणार नाही, म्हणून एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
हो, उत्तरमध्ये का झाली युती?
उत्तर भागामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी साडेचार हजार कोटी रुपयाची कामं बालाजीराव कल्याणकर यांच्या मार्फत तिथे दिलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात ती विकास कामं चालू आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कामाच्या बळावरती लोकांमध्ये जाणार आहे, लोकांना मतदान मागणार आहे आणि त्यामुळे मला कोणाबरोबर युती करण्याची गरज नाही, तर तेव्हा ते स्वतंत्रपणे लढवत आहेत.
दक्षिणमध्ये तुमची आणि राष्ट्रवादीची युती झाली, किती एकंदरीत दोघांमध्ये जागा?
तिथे नांदेड दक्षिणमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. तेहतीस जागेपैकी सोळा जागा शिवसेना लढवते आणि सतरा जागा राष्ट्रवादी काँग्रेस.
काही जागा नव्हती माघार वगैरे उमेदवारांनी.
नाही, आता मी आता पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला की प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आमचे चारही उमेदवार उभे आहेत. आमचा निरोप जायला थोडासा उशीर झाला, त्यामुळं त्यांना माघार घेता आली नाही, परंतु आम्ही त्यांना बोलून सांगून संयुक्त पत्र काढू आणि आम्ही संयुक्तपणाने या भागामध्ये जाऊ.
राष्ट्रवादी सॉरी उत्तरमध्ये का युती होऊ शकली नाही?
तर युतीमध्ये बालाजीराव कल्याणकर यांना आमचे अध्यक्ष ओमप्रकाशजी पोकर्णा जाऊन भेटले. खतगावकर साहेबाची आमची आमच्या सर्व सहकारीची चर्चा करून ते गेले, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी त्या प्रभागामध्ये त्यांनी आणला. त्यामुळे त्यांची इच्छा होती की आपण स्वबळावर लढून विकास कामं केली, त्या विकास कामाच्या आधारे मतं मागावीत असा त्यांचा आग्रह होता, म्हणून ते आहेत. परंतु शेवटी आमचाही पक्ष आहे, आमचेही त्या भागामध्ये कार्यकर्ते आहेत, म्हणून आम्ही आमचा पक्ष वाढवण्यासाठी, आमच्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभे केले.